रायगड जिल्ह्यामध्ये नगरपरिषद निवडणुका जाहीर झाल्या आहेत. त्यानंतर सर्वच पक्ष जेथे आपली ताकद जे आजमावण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याच पद्धतीमध्ये रायगड जिल्ह्यामध्ये प्रहार जनशक्ती पक्ष देखील उतरणार आहे. आपले उमेदवार जे आहेत ते रायगड जिल्हा परिषद दहाही नगर परिषदमध्ये देणार आहे. या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत प्रहार जनशक्ती पक्षाचे रायगड जिल्हा अध्यक्ष सचिन साळुंखे. सर, एकंदरीत काय सांगाल,
रायगड जिल्ह्यात आम्ही सर्व नगरपालिका आम्ही लढतोय प्रहार जनशक्ती पक्षाकडून. नगराध्यक्षाच्या सगळ्या सीट आम्ही लढणार आहोत आणि जोरात आमची पूर्ण तयारी झालेली आहे.
या निवडणुकीमध्ये आपण कुठल्या पक्षासोबत जाणार किंवा कुठला पक्ष आपल्यासोबत आपण घेणार आहात का?
बघा, या संदर्भात सगळं जो काही निर्णय आहे तो बच्चू कडू साहेब आमचे घेतील.
एकंदरीत आपण सर जर पाहिलं तर दहा नगर परिषद, दहाच्या दहा नगर परिषदेमध्ये आपण आपले उमेदवार देणार आहात.
निश्चित निश्चित आम्ही आमची तयारी पूर्ण झालेली आहे. आम्ही सर्व दहाच्या दहा ठिकाणी आम्ही आमचे उमेदवार देणार आहोत.
एकंदरीत सर आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांच्या पक्ष शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी जयंतभाई पाटील असतील आणि त्याच पद्धतीमध्ये बच्चू कडू असतील, दोघं जण एकत्र राज्यामध्ये दिसतात. मग अलिबाग नगर परिषदेमध्ये दोघांसोबत युती होऊ शकते किंवा दोघांचं एकत्र संगनमत होऊन निवडणूक लढली जाऊ शकते,
मग असे काही अजून असं काही ठरलेलं नाहीये, पण आता सर्वस्व सर्व निर्णय जे आहेत ते आमचे बच्चूभाऊ ठरवतील.
तसे काही संकेत दिसतात?
संकेत असं काय अजूनपर्यंत काही नाही, पण जे काही जे काही ठरणार आहे ते बच्चूभाऊ आणि जे काही युती करणारे कोण असतील त्यांच्यावर ते होईल आणि त्यांनी जे आदेश देतील ते आम्ही करू.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर हे होते प्रहार जनशक्ती पक्षाचे रायगड जिल्हा अध्यक्ष सचिन साळुंखे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की आगामी निवडणुकीमध्ये ज्या दहा नगरपरिषदा आहेत रायगड जिल्ह्यामध्ये, दहाच्या दहा नगरपरिषदा ज्या आहेत त्या आम्ही लढणार आहोत. आमचे उमेदवार प्रत्येक नगरपरिषदेमध्ये आम्ही देणार आहोत. त्याचबरोबर नगराध्यक्ष पदासाठी देखील आम्ही उमेदवार देणार आहोत असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. राजवैश्व पाटील, मराठी, अलिबाग, रायगड.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.